हॅलो, नमस्कार, कसे आहात? आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, ओमा श्री स्वामी समर्थ म्हण.
श्री स्वामी समर्थ.
तर आत्ता निवांत झाले जरा. आज बरंचसं काम होतं, बरंचसं काम म्हणजे ऑर्डर द्यायची होती आणि ए फक्त शंभर पॅकेटची नाही दिली, तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण पाहालच, फक्त शंभर पॅकेटची नाही दिलेली आहे.
शंभर पॅकेटची ऑर्डर.
आज टोटल आपण पंचवीस आणि सव्वीस बॅगची दिलेली आहे ऑर्डर. तर पूर्ण ऑर्डर माझी नव्हती, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, म्हणजे मी काही त्यांचं हे नाही काढलेलं, पण फ्रेंड वगैरे आहे त्यांच्याकडनं घेत असते ऑर्डर. त्यानंतर मग माझी आहे, अजून एक मैत्रीण आहे, तर असा एक दोघी तिघींचा ग्रुप आहे, त्यांच्याकडनं आम्ही हे करतो, मागवतो, म्हणजे मी मागवते, सॉरी मी मागवते. तर बाळा प्लीज दरवाजा उघड, एवढं गरम होतं आहे ना, आणि त्यात मशीनजवळ हे बघा, आत्ताच मशीनजवळ बसले होते म्हणजे प्रोडक्शन काढायला, आणि तुम्हाला दाखवते मी. सुद्धा आत्ता अजून चालूच आहे, म्हणजे मी मॅन्युअलमध्ये करून ठेवलं आहे आणि चालू आहे. वरचं बटन बंद करायचं आहे तिथलं, टी व्हीच्या तिथलं वरचं बटन बंद करायचं आहे. बघा मॅन्युअलमध्ये आहे अजून, आणि डाय पण गरम आहे, याला अजून हात नाही लावू शकत, खूप गरम आहे ही, नाही तर चटका लागेल. आणि इथे आपण एवढी ऑर्डर काढलेली आहे, ही शंभर पॅकेटची ऑर्डर आपली किरकोळची आहे, तर ही द्यायची आहे. आणि ही बघा, ए बाळा पत्रावळी दाखव रे ती, हे हां. आणि हे बघा, ही अशी ह्याची ऑर्डर दिली, ही कप्प्याची, सॉरी प्लेनची, प्लेन म्हणजे प्लेनमध्ये डायमंड आहे ही. ह्या टोटल पाच बॅग दिल्यात आपण. त्यानंतर ज्या डिशच्या आहेत ना, डिशच्या ह्या टोटल पंधरा बॅग दिल्यात. ही मोठी डिश जी आहे चार नंबरची, ह्या पंधरा बॅग दिलेल्या आहेत. आणि ही जी ऑर्डर आहे ना ही, तर ही आपली किरकोळ इथली आहे, तर ह्याच्या पण पाच बॅग दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आज आपण ऑर्डर दिलेली आहे. आणि हे जे तुम्हाला इथं दिसत आहेत ना ह्या बाकीच्या गोण्या ह्या, तर हे दुसरीकडे द्यायची, ही ही दुसरीकडे द्यायची ऑर्डर. तर बऱ्याचशा महिलांना असं वाटतं की आपल्याला पण काहीतरी व्यवसाय करता आला पाहिजे किंवा आपण पण काहीतरी व्यवसाय करावा, ज्यासाठी गा घराबाहेर जाण्याची आवश्यकता नको पडायला आणि घरातल्या घरातच आपण काहीतरी काम करावं. बऱ्याच महिलांना मार्केटिंगचा भरपूर प्रॉब्लेम येतो. त्या म्हणतात की आम्हाला मार्केटिंग जमणार नाही किंवा आमच्याकडे मार्केट सोर्स नाही आहे. तर अशा महिलांसाठी पण आपण हे केलेलं आहे, म्हणजे सोय केलेली आहे त्यांची, की त्यांना मार्केटिंग करायची गरज नाही आहे. तुम्हाला जर कंपनीला माल द्यायचा असेल बनवून, फक्त घरामध्ये असं बनवायचं आणि बनवून मग तिथे फक्त आणून द्यायचं. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा व्यवसाय करू शकता घरच्या घरी. आता माझं कसं आहे तर मी पण बऱ्यापैकी ऑर्डर तयार करते आणि देते. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलेलंच असाल. आणि हा व्यवसाय असा आहे की हा काही बंद पडणारा नाही आहे, म्हणजे ह्याची गरज ती लागणारच आहे, डिस्पोजेबल आहे आणि बऱ्याच ठिकाणी यूज होतो. आत आजकाल काय होतं की पत्रवाळी वगैरे घरगुती चार पाच जणं जरी जेवायला असले तरीसुद्धा पत्रवाळी यूज करतात, म्हणजे भांडी वगैरे घासायचं टेन्शन नको. तर पत्रवाळीचा म्हणा किंवा डिशचा किंवा द्रोणचा ह्याचा व्यवसाय बऱ्यापैकी वाढलेला आहे, त्याची मागणीसुद्धा वाढलेली आहे. खाण्याचे व्यवसाय वाढले त्यामुळे ह्याचासुद्धा व्यवसाय वाढलेला आहे. मला ऑर्डर बऱ्यापैकी आली होती, त्यामुळे मग मी म्हटलं की चला पटापट माझ्याच्यानं जेवढी होईल तेवढी मी तयार करून देते आणि बाकीची दुसरीकडून घेतली, म्हणजे पत्रवाळी वगैरे मी बनवत नाही तर ती मी दुसरीकडून घेतली. आणि माझ्याकडे डिश सध्या तर मी डिश आणि द्रोणचं प्रोडक्शन काढते. तर डिश पाहू शकता तुम्ही, त्याचं पॅकिंग वगैरे कसं करायचं, त्याचा पेपर वगैरे सगळ्या गोष्टी आपल्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेल्या आहेत. तुम्हाला जरी वाटलं की आपण हा व्यवसाय करू शकतो का, तर त्याबाबत काहीही काळजी करण्याची गरज नाही आहे. तुम्हीसुद्धा व्यवसाय करू शकता घरबसल्या. सुरुवातीला थोडंसं त्रास होतो आणि कुठलाही व्यवसाय असा सुरुवातीला सेट होतच नाही, सुरुवातीला थोडा त्रास होतोच, त्यानंतरच सेट होतो. तर इथे पै बऱ्यापैकी ऑर्डर माझी तयार झाली, छोट्या प्लेट मोठ्या प्लेट जे आहेत, कारण की प्रोडक्शन पूर्ण द्यायचं होतं, छोट्या प्लेट मोठ्या प्लेट. तर आता त्याला चार नंबर पाच नंबर असं म्हणतात. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे हे एक पॅकिंग मशीन डिशसाठी आणि ड्रायर. ड्रायर आपलं सोपं जे आपण हेअर ड्रायर असतं ना ते सुद्धा यूज करू शकता तुम्ही, मी तेच यूज करते. आणि मी इथे तुम्हा तुम्ही पाहू शकाल इथे मी रोलसुद्धा आणलेला आहे, तर तो द्रोणसाठी, द्रोणचं मशीन फुल्ली ऑटोमॅटिक आहे, जे आपण टेरेसवरती शेड मारून ठेवलेलं आहे. तर त्याचं प्रोडक्शन सध्या बंदच आहे, त्याची ऑर्डर सध्या नाही आहे, त्यामुळे ते प्रोडक्शन सध्या बंद आहे. म्हणजे ऑर्डर आली की मी देत असते, ते थोडेफार किरकोळ त्याची चालू असते. सध्या तरी जास्त प्रमाणात जे प्रोडक्शन काढते ते आहे डिशचं, आणि डिश बऱ्यापैकी मी त्याच तयार करते, त्याच्या ऑर्डर्स मला बऱ्यापैकी असतात. तसा छोटासा व्यवसाय आहे, घरगुती आहे. आणि त्यानंतर मशीन पण काही मोठं नाही आहे, तुमच्या घरात जागेची थोडीशी हे असेल, कमी असेल तुमच्याकडे जागा, तर तुम्ही असं छोटंसं सेमी ऑटोमॅटिकसुद्धा मशीन घेऊ शकता. सेमी ऑटोमॅटिक मशीनमध्ये सुद्धा प्रोडक्शन निघतं. बऱ्याच जणांना जीवावर येतं सेमी ऑटोमॅटिकवरती प्रोडक्शन काढणं, पण असं काही नाही आहे, त्याच्यामध्ये सुद्धा क्वांटिटी निघते. आता मी सुद्धा वन टाईममध्ये सात सात प्लेट काढते, त्यामध्ये तुम्हाला डबल डाय लावायची असेल तर डबल डायसुद्धा लावू शकता, त्यावरती आणखी डबलने प्रोडक्शन निघतं. म्हणजे एका तासात मी जर हजार प्लेट काढते तर तिथे तुमचे एका तासामध्ये दोन हजार प्लेट्स निघतील. तर अशा प्रकारे तुम्ही हा छोटासा व्यवसाय घरगुती करू शकता. त्यानंतर ही आपली ऑर्डर इथे एवढी तयार झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की मी बऱ्यापैकी म्हणजे टोटल ट्वेंटी फाय गोण्या म्हणजे एक अडीच हजार पॅकेट्स त्याला म्हणू शकतो आपण. अडीच हजार पॅकेट आपण दिलेले आहेत इथे. आणि अशा प्रकारे पॅकिंग असतं त्याचं. आता ते जे वरती दिसतंय तुम्हाला ते डिशचं पॅकिंग आहे. छोटी राऊंड राऊंड जे दिसतंय ना ह्यामध्ये पत्रवाडीचं पॅकिंग आहे. तर ज्यांची होलसेलमध्ये ऑर्डर्स असते ना ती होलसेल ऑर्डर आपल्या इथे म्हणजे घरी येऊन घेऊन जातात. मग त्यांची कुठली कुठली रिक्वायरमेंट असतात ते आपल्याला सांगतात. तर अशा प्रकारे छोटासा किरकोळ व्यवसाय आहे, घरगुती आहे. तुम्ही सुद्धा असा छोटासा व्यवसाय चालू करू शकता. आपल्या चॅनलवरती संपूर्ण माहिती दिलेली आहे. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्व.